नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Good News update, राज्य कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर पेड इन जानेवारी वेतनाकरिता अनुदान वितरणासंदर्भात कालच्या घडीला GR निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर GR या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर पेड इन जानेवारी वेतनकरिता अनुदान वितरणासंदर्भात हा GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Good News update, राज्य कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर पेड इन जानेवारी वेतनकरिता अनुदान वितरण GR निर्गमित, दिनांक चोवीस बारा दोन हजार पंचवीस. G R for for grant distribution for December salary paid in जले January to state employee issued on चोवीस बारा दोन हजार पंचवीस. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर पेड इन जानेवारी वेतनाकरिता अनुदान वितरण करण्याबाबत राज्य सरकारच्या शालेय शिक्षण क्रीडा विभागामार्फत दिनांक चोवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागामार्फत अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी यांना वितरित करण्याची बाब सरकारच्या विचाराधीन होती. यानुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरिता अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागामार्फत बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी खाली नमूद केल्याप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्याकरिता मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, नगरपालिका मंडळाचे, जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी, प्राथमिक शाळांची तपासणी, प्राथमिक शिक्षणाकरिता जिल्हा परिषदांना सहाय्य, प्राथमिक शाळा तपासणीकरिता महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम सप्रयोजन अनुदाने, सर्वसाधारण शिक्षण, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य परवादेयन, सैनिकी शाळांना सहाय्यक अनुदाने, क्रीडा युवक कल्याण सेना व क्रीडा व खेळ सुरक्षा व कल्याण, समाज कल्याण, वृद्ध विकलांग व निराश्रित व्यक्तींचे कल्याण, सचिवालय, सामाजिक सेवा शून्य नव्वद सचिवालय, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग इत्यादी लेखा शीर्षकाखाली निधीचे वितरण करण्यास मान्यता देण्यात आली आहे. लेखा शीर्षनिहाय निधीचे वितरण पाहणे कामी सविस्तर जी आर सविस्तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, तुमच्या समोर या ठिकाणी हा जी आर आहे. जी आरमध्ये काय स्पष्ट नमूद करण्यात आलेला आहे पाहू शकता. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस सव्वीस दोन हजार पंचवीस सव्वीसचे अनुदान वितरण दिनांक आहे चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. बघा, कालच्या घडीचा अतिशय महत्त्वपूर्ण असा जी आर आहे. प्रस्तावना तुम्ही पाहू शकता. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर बीम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य पुणे व सहसचिव व सहसचिव या ठिकाणी पाहू शकता. एकूणच उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढील प्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. ही जी सर्व रक्कम आहे ती रुपये हजारात आहे. लेखाशीर्ष नियंत्रक अधिकाऱ्यांनी वितरित अनुदान पाहू शकता. बघा, पुढे अपडेट काय सांगतोय. एकूणच थोडक्यात या ठिकाणी आपण धावता आढावा या जी आरचा घेणार आहोत. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात वित्त विभागाने या बीम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला उपरोक्त निधी किंवा अनुदान हे खालील अटी आणि शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यात येत आहे. पहिला आहे, वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय किंवा शासन परिपत्रक यामधील विहित सूचना किंवा अटी तसेच मुंबई वित्तीय अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ मधील परिशिष्ट सव्वीस मधील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुदेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेतच घर बांधणी अग्रिम हे वितरित करण्यात यावा. यात कोणतीही कसूर होणार नाही याची दक्षता संबंधित नियंत्रक अधिकारी यांनी या ठिकाणी घ्यावी. दुसरं आहे, दिनांक एक पाच दोन हजार एक रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास दुसऱ्या वेळेस जुळ्या अपत्यांचा अपवाद वगळता या अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही. तिसरं आहे, ज्या उद्देशासाठी निधी किंवा अनुदान हे मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशांसाठी खर्च करता येणार नाही. तसेच इतर लेखा शीर्षाकडे वळती करता येणार नाही. सदर खर्चांचा प्रगती अहवाल मासिक निधी विवरण पत्रानुसार नियंत्रक अधिकाऱ्यांनी दरमहा शासनास दहा तारखेपर्यंत सादर करावा. पाचवा आहे, निधी वितरण करताना महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका व वित्तीय अधिकार नियम पुस्तिकेमध्ये उल्लेख केलेल्या नियमांचे पालन करावे.
तसेच वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भाग पहिला वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक पाहू शकता दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंधरा अन्वये प्राप्त झालेल्या अधिकाराअंतर्गत किंवा वेळोवेळी वित्तीय अधिकार नियम पुस्तिका भाग दोन मधील अटी व शर्तीचे पालन करून सक्षम प्राधिकाऱ्यांची मान्यता घेऊन अनुदान अदा करावे. सहावं आहे पदनिर्मितीच्या अनुषंगाने वेतनावरील निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यक तेथे उच्चस्तरीय सचिव समिती, मंत्रिमंडळ यांची मान्यता तसेच वित्त विभागाने वेळोवेळी दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने कार्यवाही झाल्याची खात्री करण्यात यावी. सातवं आहे खाजगी स्वयंसेवी संस्थांना अनुदान उपलब्ध करून देताना वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भाग एक उपविभाग एक मधील अनुक्रमांक सत्तावीस नियम एकशे एकोणपन्नास प्रमाणे सक्षम अधिकाऱ्यांची मान्यता घेऊन अनुदान अदा करावे. आठवं आहे ज्या तरतुदी वितरणासाठी प्रशासकीय मान्यता आदेशांची आवश्यकता आहे अशा तरतुदी वितरित करताना भाग एक उपविभाग तीन अनुक्रमांक चार आणि नियम सत्तावीस दोन अन्वये प्रदान केलेल्या अधिकाराप्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्यांच्या मान्यतेने आदेश निर्गमित झाल्यानंतर अनुदान या ठिकाणी वितरित करावे. जिल्हा परिषदांसाठीचे वेतनेतर अनुदान त्यांचे अनुदान निर्धारण झाल्याशिवाय वितरित या ठिकाणी करू नये. दहावं आहे नवीन खर्चांच्या अनुषंगाने नवीन बाब प्रस्तावाद्वारे तरतूद केलेल्या अनिवार्य खर्चांच्या निधी वितरणाबाबत वित्त विभाग व कार्यक्रम खर्चांच्या निधी वितरणाबाबत वित्त विभाग तसेच आवश्यकतेप्रमाणे नियोजन विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग व आदिवासी विकास विभाग यांची मान्यता घेणे आवश्यक आहे. अकरावा मुद्दा काय सांगतो बघा, विविध शासकीय या ठिकाणी पाहू शकता प्रशासकीय संस्थांना तसेच अनुदानित संस्थांना सहाय्यक अनुदाने मंजूर करण्यापूर्वी त्यांच्याकडून पूर्वी वितरित केलेल्या अनुदानाच्या खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्रे विभागाने प्राप्त करावीत. यापूर्वी दिलेल्या अनुदानाचा विनियोग पूर्ण झाल्याशिवाय पुढील अनुदान वितरित करण्यात येऊ नये. कोषागार अधिकाऱ्यांनी सहाय्यक अनुदानामधून निधी आहरित करण्यासाठी सादर केलेल्या देयकासोबत संबंधित संस्थेच्या लगतचे मागील महिन्यातील बँक अकाउंट स्टेटमेंट याची प्रत जोडलेली नसल्यास देयक या ठिकाणी पारित करू नये. बारावा मुद्दा आहे शासनाद्वारे देण्यात येणारे वेतन अनुदान हे लाभार्थ्यांच्या बँक अकाउंटमध्ये म्हणजे ई सी एसद्वारे प्रदान करणे बंधनकारक राहील. कोणत्याही परिस्थितीत वेतन अनुदानाची रक्कम ही एकत्रितरित्या व ऑफलाईन पद्धतीने वितरित करण्यात येऊ नये.
तेरावा मुद्दा सांगतोय, स्थानिक स्वराज्य संस्था तसेच महामंडळे यांना अनुदान वितरित करण्यापूर्वी सदर संस्थांकडून राज्य शासनास येणे या असणाऱ्या कर रकमांचा आढावा घेण्यात यावा व त्या रकमा वसूल करूनच उर्वरित अनुदान वितरित करण्यात यावे. तसेच शासनाद्वारे सदर संस्थांना वितरित केलेल्या अनुदानाचा विनियोग व अखर्चित रक्कम कुठे ठेवली आहे याबाबतची तपशीलवार माहिती एकत्रित या ठिकाणी करण्यात यावी. सदर अखर्चित निधी बँकेमध्ये ठेवलेला असल्यास त्यांचे बँक अकाउंट स्टेटमेंट हे शासनास सादर करावे. एखाद्या कार्यक्रमावरील खर्चांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेला निधी अखर्चित असल्यास त्याच प्रयोजनासाठी चालू वर्षी वित्त विभागाच्या अनुमतीशिवाय निधी या ठिकाणी वितरित करू नये. चौदावा मुद्दा आहे, वैयक्तिक लाभार्थ्यांच्या कार्यक्रमाअंतर्गतची लाभार्थ्यांची देयके आहरित करताना लाभार्थ्यांची यादी निश्चित करून योग्य त्या तपशिलासह देयकासोबत जोडल्याशिवाय वैयक्तिक लाभार्थ्यांची अनुदाने आहरित करण्यात येऊ नये. वैयक्तिक लाभार्थ्यांचे कार्यक्रम आधार क्रमांकाशी संलग्न करण्यात यावे व अनुदानाचे प्रदान इलेक्ट्रॉनिक्स क्लिअरन्स सिस्टीमचे म्हणजे ई सी एसद्वारेच करण्यात यावे. तसेच वैयक्तिक लाभांच्या योजना पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी करावयाच्या उपाययोजना या संदर्भात वित्त विभागाच्या शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण पाहू शकता. दिनांक आठ जून दोन हजार बावीस व दिनांक चार मार्च दोन हजार चोवीसमध्ये नमूद केल्याप्रमाणे कार्यवाही करण्यात आली असल्याबाबत संबंधित विभागाने खातरजमा करावी. पंधरावा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, शिष्यवृत्ती शिक्षण शुल्काची प्रतिपूर्ती वैयक्तिक लाभार्थी तसेच सवलतीपोटी दिलेले अनुदान इत्यादींची प्रदाने इलेक्ट्रॉनिक्स क्लिअरन्स सिस्टीम म्हणजे ई सी एसद्वारेच करण्यात यावे अशी या ठिकाणी बाबी आधार क्रमांकाशी संलग्न करण्यात याव्या. बघा, एकूणच अशा पद्धतीने थकीत देयकांच्या प्रदानासाठी खर्च करण्यात येणाऱ्या प्रकरणी खरेदी केलेले साहित्य हे प्रत्यक्ष प्राप्त झाल्याचे व त्याचे लेखे सुयोग्यरित्या ठेवल्याची खात्री पटल्याशिवाय तो निधी आहरित करण्यात येऊ नये. बावीस नंबरचा मुद्दा आहे, संदर्भाधीन क्रमांक एक येथील वित्त विभागाचे शासन परिपत्रक दिनांक सात एप्रिल दोन हजार पंच पंचवीसमध्ये नमूद अटी आणि शर्तीबरोबरच खर्च करताना राज्य शासनाची कार्यनियमावली, वित्तीय नियमावली, अर्थसंकल्पीय नियम पुस्तिकेतील तरतुदी व सर्व अटी आणि शर्तीचे पालन करणे आवश्यक राहील. तेविसावा मुद्दा आहे, निधीचे वितरण करताना राज्यातील महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आदर्श या आचारसंहितेचे पालन होत आहे याबाबत खात्री करण्याची दक्षता घेण्यात यावी. सदर शासन निर्णय महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका नियम सतरा व नियम एकशे बेचाळीस तसेच वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भाग पहिलामधील उपविभाग एक नियम क्रमांक एकशे एकोणपन्नास आणि वित्त विभागाचे शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस व दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस यान्वये दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पाहू शकता. हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने गोविंद कांबळे, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जे Good News आहे, राज्य कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर पेड इन जानेवारी वेतनाकरिता अनुदान वितरणासंदर्भाचा कालच्या घडीचा म्हणजे दिनांक चोवीस बारा दोन हजार पंचवीसचा हा GR काय आहे ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.